नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नर्मदे हर. गुरुदेव दत्त. तर दत्त अवतार कथा तिसरी कथा आपण श्रवण करणार आहोत. तत्पूर्वी दत्तस्मरण करूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर गोदावरी नदीच्या तीरावर पैठण नावाचे क्षेत्र आहे. या पैठण नगरीत फार फार जुनी काळी कौशिक नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो अतिशय रागीट, अहंकारी आणि चैनी होता. त्याच्या पत्नीचे नाव शांडिल्ये. शांडिल्य मोठी पतिव्रता होती, पण कौशिक मात्र तिचा छळ करी. बिचारी शांडिल्य त्या छळाकडे दुर्लक्ष करून आपल्या पतीची सेवा करी. एकदा गणिकांच्या वस्तीतून जात असता कौशिकाला एक सुंदर तरुण गणिका दिसली. कौशिक तिच्या घरात शिरला. हे सुंदरी, तूच माझे सर्वस्व आहेस, असे तो तिला म्हणाला. हा विद्वान तरुण आपल्या नादी लागला आहे याचा तिलाही आनंद झाला. कौशिक रोज तिच्याकडे जाई. घरातील कोणता ना कोणता अलंकार तिला देई. तिच्या संगतीत चैन करी. असे बरेच दिवस चाललेले होते. होता होता कौशिकाला दारिद्र्य आले. त्याला नाना प्रकारचे रोग झाले. त्याचे शरीर वाळून गेले. त्याला महारोग झाला. त्याचे अवयव सडू लागले. पण पती हाच आपला देव मानणाऱ्या शांडिल्यीने मात्र त्याची मनोभावे सेवा शुश्रूषा केली. आपला देह रोगाने इतका पिडला, आपली पत्नी सेवा करीत आहे, इतके झाले तरी कौशिकाचे आपले लक्ष त्या गणिकेकडेच होते. एके दिवशी रात्री कौशिक शांडिल्यला म्हणाला, तू माझी खरी पत्नी असलीस तर मला त्या गणिकेच्या घरी घेऊन चल. शांडिल्यीने आपल्या पतीला घेतले आणि अंधारातून वाट काढीत ती चालू लागली. त्याच रात्री राजाच्या राजवाड्यात चोरी झाली. राजवाड्यातील धन घेऊन चोर सैरावैरा पळत सुटले. राजाचे सैनिक त्यांच्या पाठलागावर होतेच. आता आपण सैनिकांच्या हातून सुटत नाही हे चोरांच्या लक्षात आले. भव्य शरीराचे पांढरे शुभ्र जटा वाढलेले मांडव्य ऋषी एका वडाच्या पारावर ध्यानस्थ बसलेले चोरांना दिसले. चोरांनी आपल्या जवळचे चोरलेले धन त्या पारावर टाकले आणि ते पळून गेले. तर राजाचे सैनिक पाठोपाठ आले. त्यांनी पाहिले तर ध्यानस्थ बसलेल्या ऋषींच्या भोवती राजवाड्यातील धन अस्ताव्यस्त पडलेले आहे. त्यांनी ती संपत्ती गोळा केली. मांडव्य ऋषींना पकडून दरबारात आणले. ऋषींच्या जवळ संपत्ती सापडल्यामुळे कसलाच विचार न करता त्यांना सुळावर देण्याची शिक्षा झाली. मांडव्य ऋषींना सुळावर चढवण्यासाठी नेण्यात येत होते. तोच शांडिल्यही आपल्या पतीला म्हणजेच कौशिकाला घेऊन चालली होती.
तर मांडव्य ऋषींना कौशिकाचा धक्का लागला. त्या धक्क्याने संताप होऊन त्यांनी शाप दिला, मूर्खा, तू सूर्योदय होताच मरशील. शांडिल्यने तो शाप ऐकला. ती म्हणाली, पाहते आता कसा सूर्योदय होतो ते. साध्वी शांडिल्यच्या सतीत्वाच्या सामर्थ्याने सूर्य उगवायचाच थांबला. सूर्य उगवेना, विश्वचक्र थांबले, लोकांचे नित्याचे व्यवहार सुरू होईनात. सारा गोंधळ झाला. आता हे विश्वाचे चक्र पुन्हा कसे सुरू होणार? आता सूर्योदय कसा होणार? सर्व देवांना मोठी काळजी पडली. शांडिल्य सारख्या सतीची समजूत पटवण्यासाठी तशीच कुणीतरी दुसरी पतिव्रता हवी. मग ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर असे तिघेजण आंत्री ऋषींच्या आश्रमात गेले. त्यांनी सती अनुसूयाला विनंती केली. अनुसूया शांडिल्यकडे आली. ती शांडिल्यला म्हणाली, पतिव्रते, तुझ्या इच्छेने सूर्य उगवायचा थांबला आहे. त्याला उगवायला अनुमती दे. मग माझ्या पतीच्या प्राणाचे काय? शांडिल्यने विचारले. ज्या सती सूर्यावर सत्ता चालवितात त्या यमावरही चालवितील. तुझ्या पतीचे प्राण मी वाचवीन. ठीक आहे, सूर्योदय नित्यप्रमाणे होऊ दे. शांडिल्यने अनुमती दिली. सूर्यदेव उगवला. सगळीकडे लख प्रकाश पडला. जगाचे व्यवहार सुरू झाले. पण इकडे मांडव्य ऋषींचा शाप खरा झाला. कौशिक मरून पडला. अनुसूयेने आंत्री ऋषींचे तीर्थ त्याच्यावर शिंपडले. कौशिक झोपेतून जागा झाल्याप्रमाणे उठून बसला. इतकेच नाही तर त्याच्या व्याधी पण नष्ट होऊन त्याचे शरीर तेजस्वी झाले. शांडिल्यला आनंद झाला. शांडिल्य आणि कौशिक यांनी अनुसूयाला नमस्कार केला. पुढे त्यांचे जीवन सुखी झाले. तिन्ही देव अनुसूयेवर संतुष्ट झाले. तुमच्यामुळे जगाचे हे सर्व व्यवहार सुरळीत चालू झाले. आम्ही प्रसन्न आहोत. तुम्हाला हवा तो वर मागून घ्या. तर अनुसूया म्हणाली, तुम्ही देवांनी माझ्या पोटी जन्म घ्यावा आणि मला धन्य करावे. तथास्तु, देव म्हणाले. यथाकाल मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेच्या सायंकाळी अनुसूयाच्या पोटी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी दत्तरूपाने जन्म घेतला. दत्तजन्माची ही कथा मार्कंडेय पुराणात आली आहे. तर अशा प्रकारे दुसरी कथा इथेच समाप्त झालेली आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. नर्मदे हर. गुरुदेव दत्त.